Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
सुरगाणा तालुक्यातील बुबळी ग्रामपंचायत अंतर्गत येणारा लाडगाव बुबळी फाटा या फाट्यावर चाळीस ते पन्नास गावांचा संपर्क येत असतो, परंतु या फाट्यावर मुतारी बांधल्या आहेत, पण त्या ठिकाणी स्वच्छता नाही, म्हणून स्थानिक नागरिक तसेच येणाऱ्या जाणाऱ्यांना या अडचणींचा सामना करावा लागत आहे. सन दोन हजार एकवीसमध्ये या मुतारीच्या दुरुस्तीसाठी अंदाजित रक्कम दोन पॉईंट पन्नास लक्ष पंचायत समिती स्तर पंधरा वित्त आयोग बंदित निधी आला होता, परंतु हे काम अत्यंत निकृष्ट दर्जाचे असून या ठिकाणी पाणी मिळत नाही. मुतारीची अस्वच्छता पाहून नागरिक हैराण झाले आहेत. स्वच्छ भारत स्वच्छ शहर चा नारा देत आपले शहर स्वच्छ ठेवण्याकडे शासन प्रशासनाकडून आवाहन करण्यात येऊन शहर स्वच्छतेवर मोठ्या प्रमाणात भर देण्यात येत आहे. मात्र सुरगाणा तालुक्यातील लाडगाव बुबळी फाट्याची वाटचाल ही तेवढ्यातच झपाट्याने अस्वच्छतेकडे होत असल्याने नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. एकीकडे डेंग्यूची धास्ती आणि ठिकठिकाणी अस्वच्छतेचे साम्राज्य, यामुळे भविष्यात डेंग्यू, हिवताप असे अनेक आजार यांचा फैलाव रोखता रोखता दुसऱ्याच आजाराने तोंड वर काढल्यास या जबाबदार कोण, असा प्रश्न नागरिकांमधून उपस्थित केला जात आहे. स्वच्छतेवर किती खर्च होतो, मात्र सुरगाणा तालुक्याला निधी तर मिळतो, मात्र तो निधी खरोखरच अस्वच्छतेच्या कामावर किती खर्च होतो हे ग्रामपंचायतच्या अस्वच्छतेवरून स्पष्ट होते आहे. फाट्यावरील अनेक भागातील नाल्या या घाणीने तुडुंब भरलेल्या असून ती घाण पाणी रस्त्यावर वाहत आहे, तर काही ठिकाणी कचरा हा अवास्तव पसरून रोगाला आमंत्रण देण्याचं काम करीत आहे. लाडगाव बुबळी फाट्याच्या स्वच्छतेवर भर असल्याची ओरड स्थानिक प्रशासनाकडून केली जात असली तरी या अनेक ठिकाणी असलेली घाण व कचरा हे स्वच्छतेबाबत किती जागरूक आहे हे दाखवून देते आहे. प्रशासनाने अशा प्रकारे नागरिकांच्या जीवितास्व खेळण्याचा चालवलेल्या या प्रकाराला काय म्हणावे आणि या सर्व प्रकारात जबाबदार कोण, हाही प्रश्न आता या निमित्ताने उपस्थित केला जात असून शासनाच्या स्वच्छतेच्या दृष्टीने येणाऱ्या निधीचा गैरवापर करणाऱ्यांवर शासनानेच ठोस अशा कारवाया करत नागरिकांना दिलासा द्यावा अशी मागणी सर्वसामान्यांमधून होत आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी नितीन चौधरी, सुरगाणा.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.